का ग, तुझे बाबा कसे काय येऊन राहिले?
बाबा तसेच येत असतील, मला नाही माहिती.
ते तोंड गिंड सारखं करा मग जरासं. ते फालतू त्याच्या देखता तमाशा नाही पाहिजे. काय म्हटलं मी? तर त्यांना असं वाटेल की बापू त्याची पोरगी खूपच काय येत आहे का. म्हटलं किती वाजेपर्यंत येऊन राहिले ते? मला काम आहे, नाहीतर मग आता मी 2 घंट्यानंतर चाललो, मग उगाच मला फोन नाही करायचा. या या जा जा, मला परवडत नाही ते.
नाही, आता येतीलच ना, थांब ना थोडा वेळ. तुम्ही जासाल आणि ते येतील, मग ते भेट नाही झाली की ते अजून म्हणतात मग पाहुणे गेले, भेट नाही झाली, भेट नाही झाली. तुम्ही असाल ना मग ते 2-2.5 तासाच्या पहिलेच बाबांना सांगितलं होतं निघालो म्हणून मी. आता पोचतीलच ना, थांब ना थोडेसे.
हा ठीक आहे, काही असेल तर दे बरं मला जेवायला.
बाबा येतील तर नाश्ता होतेच ना काही ना काही.
मला तुझे बाबा येतील कधी, तू नाश्ता करशील कधी, मी खाऊ कधी? मला सध्या भूक लागली असेल, सकाळची काही पोळी गिळी तर दे.
हो देतो. आले वाटते बाबा.
राहू देतो आता जेवायला आणायचं.
हो बाबा या.
<laughs> अरे बा कशी आहेस? हा <laughs> अरे राम राम म्हटलं जवळ बा. <laughs> बरं झालं घरीच आहेत पाहुणे, भेट झाली. हे घे बाई, हे घे, थैली घे.
द्या या ना. बाबा ते म्हणू नका की मी तुम्हाला सांगितलं ते राग आला, मी सांगितलं असं म्हणू नका. द्या ना, काय आणलं?
अरे काय नाही बा, <laughs> येता येता ते तुला आवडते ना ते मिठाई ते घेतली, ती इमरती घेतली. <laughs> ते बाई पावभरच भेटली, त्याच्याजवळ ताजी पावभरच आहे म्हणे, जिलेबी आहे म्हणे. मी म्हणलं मापुरीला जिलेबी नाही आवडत, इमरतीच आवडते. <laughs> मग तेवढी आणली, बाकीचं काही मिठाई आणली बाई.
खायले बाबा या, हातपाय धुणं आहे ना, लय झावा आहेत रस्त्याने आहे की नाही?
हा हो, नाही आता तरी लय कमी झाल्या. <laughs>
बाबा बसा तुम्ही, मी पाणी आणतो.
हो रे बा हो. हा हा, उन्हाच्या ना घरी हा का दुपारची आलती घरी? हो पेशंट कमी होते म्हणून आलो होतो घरी. बसा ना, कसं काय मारला चक्कर? आता म्हटलं आता लग्नाले पुरीले घ्यायले <laughs> तुम्हाला सांगायले म्हटलं तेच पत्रिका देणं होता आणि तेच पुरीले घेऊन येणं होते. <laughs> आता एका एकाच्या घरी काय दिवस चालू आहे जाणं. <laughs> आता लग्न काही लय दूर नाही राहिलं ना, जवळ माणसं नसले पोरी नसल्या तर काही कार्यप्रसंगाले मजा आहे का? हा? <laughs> कुठे गेले बाबा? बाबा बाहेर गेलेत. असं असं हा, हो का. हा, बाकी चांगलं चालू आहे. भलकोसच ऊन आहे राजू. त्या रोजी त्या उन्हाच्या मी लय जण म्हटलं येऊ नका, म्हटलं काहून उन्हाचा झपका असा बेकार आहे. हे बा आम्हीच तो लाई लाई झालतो पण काहीच नाही. हे ते पोरगी पोरीच्या मनानं कपडे घेते, पोरांना घेतले नाहीत. ते तिकडे घेतो म्हणा त्याच्या तिकडे. मी आता म्हटलं फार सुद्धा झालं बा, आपण जवळ आले म्हटलं राहू द्या, कारण कसं ह्या बा पाहुणे बा तुम्हाला हिंडायला लागलं असतं मागं काहीच नाही, उन्हा तानाचं कापला काम धंदा सोडून. पण म्हटलं आमचा उमेश आहे की नाही त्याला ऊन लागलं. आता तो संघ आलता दिवसभर ते या दुकानात त्या दुकानात हिंडणं, ते दुकानात असते येशी आणि दुकानाच्या बाहेर भन्नून उन्हाचा झपका लागला राजू त्याले. 2-3 दिवस झाले बिमार आहे. <laughs> म्हणलं फार सुद्धा हे बा म्या म्हणजे आपले ते हे आहेत की नाही योगिताचा मामा, त्यालाच मी बातच दिलं पाठवून. म्या म्हणलं बा जाय गळ्या, आता आला काय फालतू काम पडते ना, दिवस पडते. <laughs> ते बरं झालं. हं. ते तुम्हाला मी म्हणूनच म्हटलं बरं, म्या म्हणलं बा नाही कायले आपल्याच माणसाले फालतूचं टेन्शन दगदग हा आणि काम काही नाही विनाकारण हेडाचे मागं. मी म्हणलं फारच होतं झालं गड्या पाहुणे पावले आपण म्हटलं की राहू द्या, नाही तर उन्हाचा झपका लागत होता, उमेसले लागलाच ना ऊन, फालतू लेकरू लेकरू घायल होते ना. आता तुमचं कसं बिमार पडलं तर दवाखाना बंद राहते, तब्येतीचं बी हेच राहते ना. त्याच्यानं पहिले मला वाटलं मला लेक म्हणाला नव्हतं लागत आपण पाहुणे पाहिले, म्हणून म्हणलं फार चांगलं झालं, आपलेच माणसं त्याने काय आपण त्रास द्या <laughs> असं झालं ते.
पाय व बाबा एक्सप्लेशन देऊन राहिले याच्या पुढे. खरं ना लयच करता तो हे टेटरपणा. आ उठून उभे नाही राहिले माय बाबा आले तर काय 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 चिटकले का त्या सोफेले? हा स्वतःचा पाहुणा आला कोणी तर लागे दारा लोक जाता या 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 करत, आणि माय बाबा आले तर त्यात हल्ले नाहीत.
हो ना, मला वेळ नव्हता त्या दिवशी, म्हणजे तुम्ही फोन केला तेव्हाच तुम्ही म्हटलं हिला म्हटलं की म्हटलं बघ आता उद्याचं मला अर्जंट पेशंटकडे जायचं आहे, कारण त्यांची ते कशा जागेवरच आहेत, तर मला घरी जाऊन सर्व्हिस देत असतो मी त्यांना, तर त्यांची अपॉइंटमेंट होती त्या दिवशीची, मला अजिबातही वेळ नव्हता.
दिवसभर घरी पडेल होती, एक पेशंट नव्हता दवाखान्यात. हो बस दाखवते अपॉइंटमेंट घेतली होती, काय डोंगल्याची अपॉइंटमेंट घेतली होती काय सांगा.
हो ना, पहा मग कसं राहते ना प्रत्येकाचं कसं कामाचं शेड्यूल रुटीन राहते जसं. ते मग घेतला जवळ बा आपण म्हणजे पोरीचा कपडा पोरावाला घेतला जसा तुम्हाला सांगलं होतं ना. हो, आणि ते सोनं घेतलं आपण आपल्या इच्छेनं, ते नाहीच म्हणणं होतं त्याचं, पोराचं हुंडा म्हणून ते विशेष नाही त्याचा. हो, ते मग आपण आपल्या इच्छेनं जसं ते हे घेतलं, हार घेतला बाई, ते तुले फोटो पाठवते ना योगिता ना, तो हार काय म्हणता तुम्ही, तो हार घेतला बाई ते, आणि ते पाटले घेतले ते.
हो बाबा हा, चांगला आहे, राणी हार आहे बाबा तो मस्त घेतला.
आणि जवळ बाले गोप घेतला, बरंच घेतलं मग, नाही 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 करून राहिले, सगळंच तर करून घेतलं, आणखी काय हुंडा पाहिजे असं म्हणजे ताकाला जाऊन भांड्याला पोणार आहेत वाटते नाही. तशी असतात काही लोक. आम्ही सरळ जग जाहीर घेतलं, ते पदराआडून घेऊन राहिले, एवढाच फरक. <laughs> वरून आम्हाला हुंडा नको, आम्ही खूप आधुनिक युगातले आहो <laughs> हे सांगता येते ना. नाही चांगला आहे, चांगला आहे, बरं आहे ना. अच्छा गोप घेतला का त्यांना? हो का, किती ग्रामचा झाला होता मग?
बाई बाबानं म्हणावं होता 20 ग्रामचाच, नाही तर याने 20 ग्रामचा दिलता आणि त्या पाहुण्याने 25चा घेतला. आता हा अजून मुद्दा करते मग की त्याने कसा 25चा घेतला, मला तर 20चाच घेतला होता. काय हो मला लक्ष नाही बाबाला सांगायचं, काय काय सांगावं बाई. आता कायच म्हणू, नाही तो अजून हा फुगून बसते म्हणे त्याने कसा 25चा घेतला आणि मला तर 20चाच घेतला होता आणि एक तर याचा खंडलाय. आता मग खंडला तर मग बाबानं खंडवला, मग त्याचं काही गॅरंटी आहे की सासऱ्यानं गोप दिला तो जन्मभर खंडणारच नाही? आता तुम्ही वापरसान कसं त्याच्यावर असते ना. काय हो बाबा सांगायला लागत होतं ना की 20चाच म्हणजे हा कुठे जाते मोजायले कितीचा आहे तर काय कसं कसं सांगू? वीस ग्रामचा आहे ना बाबा गोप, आणि 30 ग्रामचा राणी हार तिले, आणि 45 ग्रामचा झाला पाटल्या नाही, भरपूर झाला तरी 20 ग्रामचा गोप भरपूर झाला. यांनी 20चाच घेतला होता ना, मला ते मोठ्या पाहुणे वाले आपण 20चाच घेतला होता है ना बाबा. आणि लागे सुषमाच्या घरच्या पाहुण्याचा 20चाच होता नाही, मला वाटतं त्याचा कमी होता का बाबा, नाही 20चाच होता है ना. बरं झालं बाबा सगळ्या जवळ सारखंच 20-20 ग्रामचं हे मस्त झालं. डिझाईन साधीच असेल ना गोपाची डिझाईन, काय असते गोपात डिझाईन, डिझाईनच नसते गोपात.
हा हो हो बाई हो.
ते फोटो पाठवले ना तुला बाई ना?
हो, फोटो पाठवते ना, सांगितले होते तिनं मला, म्हणून मला माहित. <laughs> लय वेळ बोलली त्या दिवशी ते, यायला विचारत जाय म्हणे बाप्पू कुठे गेले म्हणे, हे घरी नव्हते.
अच्छा हो का. बाकी आली तयारी होत नाही? हो बा, आता जशी मेन मेन झाला आता पत्रिका गित्रिका छापणं झाल्या आणि ते हॉटेल गिटेल ते काय म्हणतात ते मंगल कार्यालय बुक झालं. ते आपलं याचं होतं की नाही कुकाले ते जसं लहान वाटे तर ते मग आता जसं कसं मोठं केलं, कारण ते त्याची अट तेवढीच आहे जवळ बा लग्न चांगलं पाहिजे. हा तर मग ते घेतलं बुक करून, म्हणजे कसं ऍडव्हान्स गिडव्हान्स देऊन दिला, नाही तर कसं नाही भेटलं तर मग पंचायत ना आपली. तर बाकीचं चालूच आहे आता. आता काही कामं राहिले बा तुमच्या भरोशावर. हा <laughs> आता मोठे जवई मोठ्या बहिणी येतील आणि करतील ते. हा <laughs> काही आता म्हणलं गाव बाई चाल ना कर ना तयारी. हा मी घ्यायला चालू बरं तुले. <laughs> कुठे आहे सासूबाई, कुठे आहे तुला? सांगतो ना मी बाईले सांगतो ना लग्नाला या म्हणून. हा <laughs> बाबा बाहेर गेले नाही. मी बाबा संग बोललो असतो जसं आता इवाई बुवाले म्हटलं बा घरपोच जाऊनच सांगा <laughs> फोनवर काय मजा आहे त्याच्यात. म्हटलं इवाई बुवाले सांगितलं जाते, जवई बुवाले सांगितलं जाते. <laughs> लग्नाले याच लागते बरं. इवाई बुवाले म्हणतो होतो म्हटलं. <laughs>
हा हो, आई आहेत ना आतमध्ये, आवाज देते. बाबा बाहेर गेले, फोन करते ना मी बाबाला, सांगते ना तुम्ही आले म्हणून.
राहू दे बाबा कामात असतील काही, मी सांगून देईन बाबाला. बरं बरं हो चालते चालते.
आई, माय बाबा आले ना, तुमच्यासोबत बोलतो म्हणतात.
पै माय माशी काय बोलतात माय?
चला ना.
अरे म्हटलं बाई लग्नाला या लागते बरं. हा आज आता मी बाईले नेतो फक्त पोरीले, आणि तुम्हाला घ्यायला डबल येतो, गाडी पाठवतो. हा आपला पुतण्या येई ना गाडी घेऊन. हय त्या दिवशी या तुम्ही 2-3 दिवसासाठी. हा आजपासून जमणार नाही म्हणून, नाही तर आजही आले तर चालते. <laughs> म्हणलं आज तेच पत्रिका देणं होते म्हटलं बाई बाई बोले जवई बोले आणि ते सगळे घेणं येते, बाईले नेतो म्हटलं आज. तुम्ही हळदीच्या दिवशी या पण हा, मी गाडी पाठवतो. हा
माय बाई हळदीच्या दिवशी हा चालते ना मग, आम्ही दोघी सासू हळदीच्या दिवशी येऊ ना मग. आज आता इले ना सान मग मला गाडी पाठवसान, त्याच्यापेक्षा हळदीच्या दिवशी दोघी जणी येऊ. आजपासून इले नेऊन काय करता, आमची पंचायत होईल ना. <laughs>
म्हटलं तिच्या आईले मदत होते तेवढंच, जोशना येऊन राहिली म्हणून येते. म्हटलं रागिनीले न्या, म्हणजे कसं पुरी आल्या की जर तिच्या आईला मदत होते. आता लग्नाचं म्हटलं तर भलं बारकं चिरकं चालते काही तरी पहा बा तुमच्या हिशोबानं पहा, तसं काही नाहीये.
चल नाही देत वाटते.
अमाय पाहिजो नाही तर म्हणशील की बहीणच्या लग्नाला जाऊच नाही दिलं. आता गेली चालली तुझा बाबा संग, आमचं काही ओळख नाही माय बाई, आम्ही आमचं घेऊ भागून, नाही तर सकाळी म्हणशील मा बहीणच्या लग्नाला जाऊच नाही दिलं. पाय त्याला विचारून काय म्हणते तर जाय माय बाई.
जा मग, तुझे बाबा घ्यायला आले, जा मग.
हो हो जाते ना. तुम्ही मधात एक चक्कर मार जा आणि हळदीच्या आदल्या दिवशी ये जा, कसं जवळ माणसं असले तर चांगलं वाटते है ना बाबा. आई तुम्ही पण हळदीच्या दिवशी नक्की या बरं, मी गाडी पाठवते बरं. हा बाबाला सांगा ना फोन करून बाबा आले म्हणून.
बाबा त्या देशपांडे काकाच्या इथं गेलेले आहेत, ते त्यांच्या इथं ते काकूची तब्येत जरा हे आहे तर त्यांना दवाखान्यात न्यायचं होतं म्हणून बाबा गेले. आता मधातच कशाला त्यांना फोन करायचं, सांगू ना आपण बाबा आले होते तुम्हाला सांगितलं. तू जा कर तुझी पॅकिंग जा. काही चहा घे दे ना तुझ्या बाबाला, आले तर पाणी नाही दिलं, मला तर देतच नाहीस कधी हातात, वडिलांना दे दे.
<laughs> बाबा लय मजा का करतात ते, <laughs> लय मजाकी स्वभाव आहे त्याचा. देतो ना तुम्हाला, का देत नाही काय? बाबा तुम्ही हात पाय धुना हा.
बाई हे पाय, आता हात पाय धुवा आणि चहा प्या आणि त्या टाइम काही गमावू नको. हा तू तरी बॅग भर बाई आणि चाल, आपल्याला अंधार पडते. हा आता काय आपण नवाळा आहो का? काही चहा की करायचं नादात नको लागू. हे पाय तू फक्त तुझी बॅग भर, हा सगळं घे बा सामान. <laughs>
हो आई, जातो मग मी. हा तुम्ही येता पण हळदीच्या दिवशी. हा
हो जाय माय, सांगितलं लागत होतं जर सकता बाबा घ्यायला येतात म्हणून. दयंत निवडून ठेवा लागत होतं माय, गहू निवडेल नाहीत काही नाही, माझ्या डोळ्यानं दिसत नाही तुला माहित नाही का? जाऊ दे माय, आता धरून तसं दिन चक्कीत घालून आपस खडे गोटे एक साथ माझ्यानं होत नाही बाई निवडणं. का बाई ते शेवळ्या दिल त्या करायला त्याचं काय माय, आणलं गेलं की नाही आणलं? हा नाही तर मा भरोसा ठेवू नको, ते राहू दे. तू लग्न होऊन आली 15 दिवसाने की मग आणजो माय करून.
आई आणला ना, सकाळीच आणला शेवड्या. गहू आई मी गहू निवडून ठेवलात ना, मागच्या महिन्याला काय केलं तर एक खट्टा बसली तर निवडून घेतले दोन दळणाचे, एका दळणाचे गहू बी आहेत आई निवडेल. आता तुम्ही फक्त दळूनच आणजा म्हटलं तर उद्या आणतो ते दळून. निवडेल आहे आई गहू, फक्त दळूनच आण लागतात.
बरं हा तेवढं चक्कीत नाही नका परे मी. जाय माय कर. जाता जाता हे अच्छे भांडे एवढे घास जवळ हे नाही तसेच पडू देशील. तर बाबाला चहा कर ना, मग ते चहाचे भांडे नाही भांडे एक खट्टा घास. सासऱ्याला तर विचारली नाही माहिती आम्हाला तर माय बाई सासू सासऱ्याला विचारल्याशिवाय तर पाय ना टाकला जाय घराच्या बाहेर. आजकाल तर बाई जग काही आहे माय, नवऱ्यानं म्हणलं की चाललं, सासऱ्याला विचारायची गरज नाही, सासू तर बरं देवालेच वाहिली. बरं आहे माय, चहा करशील तर मा करजो माय शिंगलभर चहा. मा तर असं भल कसं डोकं दुखून राहिलं टोंग तर बाई, मी तर म्हणतो का पिकले का तोडून टाका का काय करा, मला कळत नाही बाई वनेरा. कसंच होईन माय बाई आता 15 दिवस काय बाई, मला तर आताच टेन्शन आलं बाई व काय माय बाई.
काय तिकडे आवाज येऊन राहिला सगळा. का हो? तुला समजत नाही का तुझे बाबा घ्यायला येतील तर लग्नाला तुला जा लागेल, तर काही घरातले काही कामधंदा करून ठेवा का काही? हा
नाही म्हणजे मला थोडी माहित होतं की बाबा आज येतात. आणि काम म्हणजे व्हायलात ना, काम म्हणजे आता रोजचा स्वयंपाक आणि रोजचेच कामं राहतील बा, बाकीचं तर सगळं व्हायला आहे. म्हणजे माझे शेवळ्या नेलत्या त्या शेवळ्या करून आणल्या, गहू बी निवडलेला दळणाचे, फक्त दळण दळून आणायचं राहिलं. आता उद्या आणत होती, आजच्या पुरतं होतं दळण. मला थोडी माहित आहे की आज अचानक बाबा येतील म्हणून.
हा राहू दे राहू दे, ऐकू जाईन तिकडे. तिच्या बापाला वाटेन की लस त्याची पोरगी कावात आहे, अति पाहिलं तर महाराणीसारखी राज करते. आता उगाच नको म्हणून तिले काही तिच्या बापाच्या देखत. जाय बा माय बाई जाय, तो बहीणच्या लग्नाला आम्ही काही अडथळा नाही आणत माय बाई, आम्ही काही त्यातली नाही माय बाई. त्या मोठ्या बहीणसारखी तिला तर माय पाय नाही टाकला जात. तिची सासू का अजून का खाटल्यावरच आहे का हो? का कारण आहे फक्त तिला तर माय ती येते का हो? तिला नाही सुट्टी नाही, तुला बरं आहे बाई हातचं दातचं. जाय माय बाई.
हा रागिणीचं काम जर सब कठीणच आहे गड्या, कायच करा आता आपण कसं म्हणा. रागिनी बाई चहा की नको करू हा, मला तसं ऍसिडिटी होऊन राहिली असते, गाठीशी होऊन राहिलं जर चहा की नको करू बा, बॅग भर. हा
बरं बाबा, हो हो, बात बात भरतो बाबा बॅग. आई भांडे अच ठेवतो हा, फक्त एवढं अंदर नाही जा फक्त. हा
हो ठेव.
चला.
अमाय आता एवढ्या घाई घाई गेल्यापेक्षा अयर गियर घेऊन गेली असती तर साजरं नसतं लागत काय? आता अयर राहू दे मग, आणि मागून आम्ही का घेतला होता माय अंदरून. नाही ते सांगता नाहीत म्हणलं गेलती गेलती तर आण लागेल होता का नाही घेल असेल तर मग आम्ही मागून आणणार नाही, नशीन घेल तर मग आणीन मग मी. बिना अयराचं साजरं लागते का? माझ्या बहीणचं लग्न आहे ना तुला.
अयर राहिला आहे घ्यायचा, मग घेऊन या नंतर.
तेच म्हणलं मला काही नाही. कसं तुम्ही लेकरं लेकरं काय करता, शेवटी मग घरातल्या मोठ्या वर येत असते ना की बा बहीणच्या लग्नात अयरे घेऊन नाही दिला असं होते ना, मग आमची नामना जाते ना, म्हणून पुसलं बापा, बाकी काही नाही.
नाही नाही, काय ते अयरन गिर कायच आहे, कोणच दुसरा आहे कोणती भाऊ भाऊजई आहे त्याचं, भाऊजई पाहत होती अयर आणला की नाही आणला ननद न, कोणच आहे आपल्या घरी, काय ते अयरा गिराचं काही एवढं हे नाही. <laughs> दे बाई बॅग दे चल. नाही नाही, ते मी येईल एकदा मधात, मग आपण तिथंच घेऊन घेऊ. हा.
चालते ना? हो. तसं तुम्ही इकडून आणला चालते, तसं काही नाही. तुम्ही म्हणसाल तसं. हं, येते हा लग्नाला, ये जा मधात चक्कर मार जा.
ठीक आहे, पाहू मग, फोन करील मग मी.
हो चला बाबा, येते आई. हा बाबाला सांग जा हा.
बाबाले सांग जा.
बाबा ती बॅग मला जोडच दे, ती भारी आहे. आणि तिला कसं आहे ना बाबा, असं ओढत ओढत नेता येते तिला गाडीला. दे बाबा माझ्याजवळ.
नाही नाही नाही, काही भारी नाही, चाल चाल. बरं येतो जवाई बा. हा लग्नाला जरूर ये जा, बाबाला सांग जा तेवढं. हा हा, येतो. हा हा, पाहिजा बा, आता लग्न घर आहे, काही कमी जास्त होतच राहते. हा, तसं तसं तुमचं काही टेन्शन नाही, पण आमचं सांगणं काम आहे. <laughs> येतो. हा, राम राम. ते त्या दिवशी बाबा त्या कपड्यासाठी मुद्दामून नाही म्हटलं बरं, मग तुमचा विचार केला. मग ये योगिताची आई म्हणे जशी म्हणे काय म्हणे तुम्हाला समजत नाही म्हणे, जवायला तोंडाला नाही म्हणता. मी म्हणलं बा लोक आहेत का आपलंच पोरासारखं आपल्याला, हा फालतू उन्हातानाचं हिंडायला लावतं आणि दिवस पाडतं, काही नाही ना काही नाही. ते मलाच बोले बा योगिताची आई म्हणे तुम्हाला समजतच नाही म्हणे, तुम्ही काही बी करता म्हणे, नाही म्हणता म्हणे तोंडानं, लोक बलाव बलाव नेतात म्हणे सोयरे. मी म्हणलं अरे बा आपल्या सोयरेला आपण अंदर आणतं काय, काही नाही ना काही नाही बा, टाइमपास करूया. हा, काम जती काम आपण ते म्हणतोच की नाही नाही जवळ बा तुम्हाला याच लागते, पण आता जती काही काम नाही जाऊ द्या बा, खायला फालतू उन्हातानाचं आपल्या माणसाले बेदम करा. <laughs> असं असं झालं बा त्या दिवशी गोर. योगिताची आई बोले जाऊ दो म्हणे, तुम्ही म्हणे काही करता म्हणे, पाहुणे पाले राग आला तर. मी म्हणलं नाही नाही <laughs> पाहुणे पाले येत नाही म्हणलं राग, एवढे समजदार आहेत म्हटलं ते, <laughs> कामाची माणसं आहात राजू तुम्ही. कसं आता आमचं कसं चालतेच आहे, तुमचं कसं कामाचं हे राहते ना बा, तुमचं रुटीन बिझी राहते <laughs> म्हणून म्हटलं बा म्या. बरं म्हटलं जाऊ बा, एक दिवस म्हणतात जरूर चक्कर मारा. ते जे आपण ते काय ते काय म्हणतात बाई ते आपण ते हॉटेलला ते लावतो ते कॅटरस ते तिथं काही भाज्या गी द्यायचं जरा तुमच्या पसंतीच्या सांगता जरा, हा काही पदार्थ वाढवायचे का कसं काय करायचं. मी आम्हा हिशोबाने केलं भाऊन, मी गेलतो त्या रोजी. पण म्हटलं कसं आता तुम्ही स्टँडर्ड लोक, मोठे लोक जाणं येणं आहे तुमचं, तर तुम्हाला कळते ते. हा काही अजून काही पदार्थ वाढवायचे असले जेवणा घेऊन तर तेवढा सल्ला देजा बा आपल्याला चांगला. हा ये जा मग एक दिवस म्हणतात. नाही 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 नाही, तसं काही नाही. तुम्हाला तर सांगितलं ना मी की त्या दिवशी मी बिझी होतो म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टीवर मी लक्ष देत नाही. <laughs> नाही नाही, तसं काही नाही आहे. तसं काही राग आहे आपल्याला काय रागाचा काही विषयच नाही बा. मला टाइमच नव्हता खरं तर. <laughs> हो, येईल ना मी ते कॅटरसचं सांगायला. हो, कसं जरा काही पदार्थ आपण दहीवडा वगैरे ठेवू, काही आणखी बघू तिथं काय आहे काही नाही मेनू वाढवता येतात पदार्थ काही, जरा इम्प्रेशन पडते. <laughs> येईल ना मी एका दिवशी चक्कर मारीन मग. हो, जाऊया मग.
जमलं बाई, फार चांगलं. माझ्या बाबालाच हुशार आहेत बाई, खरं ना. माफी मागितली, याच्या मनात नाही काढलं पण याला समजलंही नाही. फार बाई हुशार आहेत नाही बाबा. पण शनक्षणी त्याला खाली पाहा लागते व शनक्षणी या आगाव लोकांच्या पुढे त्याला नमतं घ्यावं लागते, नाही काही खरं नाही यायचं. सती तती माय बाबा ठाई ठाई उभे राहतात, तरी पाहिलं ते लोक नाकानं लिंबू सोलतात. पण माय बाबा लय हुशार आहेत बाई. जाऊ दे बाई, याच्या मनात निघालं वाटते, फार चांगलं. नाही तर येतच नव्हता लग्नाले. काय करतं हे माई सासू आहे ना, मागून तेल टाकेली. मी आजपासून चालली, पण हे काही मुकाट्यानं बसून येतात काही. 100 शकुनी मेले आणि ही एक माई सासू जन्माली आली, अशा आगा लावते ना, पाण्यात आग लावते. आता बरंच बरं आहे, जाऊ दे तिकडे, करू दे काही, बस म्हणा मागे बोंबलत. हा माणूस खुश झाला ना एकदा, जाय तिकडे. आता मी येईल एकदा म्हणतो या बापा तर ती याला जसं तेलानं तुपानं दयानं दुधानं घालतो जरसं, मग बहीणचं व्यवस्थित लग्न पार पडलं पाहिजे बाई, नाही तर माझ्या बाबाला फालतू टेन्शन येते. इले कुठे नादी लागतो मी, जाऊ दे तिकडे, येते सदानी बी हायच नशिबी माझ्या. खरं ना तुम्हाला सांगतो, 100 ते मेलेच असतील शकुनी, एकच जन्माला आली हे माई सासू. अहो चालत्या माणसाच्या गाडीतली खी काढते, अशी ठाई ठाई पाण्यात आग लावते, कमी नाही.
चला येतो हा, राम राम.
हा येते हा, ये जा, मनात नका ठेवू काय.
काय बोलतं का मॅटर्स काय? नाही नाही, ते रागाच्या भरात म्हटलं म्या काही बी, तसं काही नाही, ते तुझ्या बाबाचं बरोबर आहे. खरंच त्या दिवशी लय ऊन होतं, काय फालतू माफी काम फालतू पडलो असतो. हे पाय तो विषय नको काढू. हा, कसं लग्नाचं घर आहे ते, काय फालतू टेन्शन तुला काही डोकं नाही. हा, म्या रागात मग म्हटलं काही. हा बरं जाय, वाट पाहत असतील ते. मी येतो हा, 2-3 दिवसात येतो. ते बाबा म्हणतात ना कॅटर्सवाल्याच्या इकडे जाऊ, तर मग ते तिकडे चक्कर मारतो, सांगतो ना आपल्या आता आपण कसं हिंट फिरतो आहे तर बरोबर आहे त्याचं. मग काही चांगले पदार्थ ठेवले तर इम्प्रेशन पडते नवरदेवाच्या इकडचे इले. येतो मी 1-2 दिवसात. मग पाहू मग तर तिकडेच मग अयर बी घेऊन घेऊ. हा, जाऊ मग एक दिवस आपण आणि अयर बी घेऊन घेऊ. हा बरं जाय मग आता.
हो हो, नाही येतात काय, फोन करी ना बसले की. तुम्ही बाहेर नका जाऊ जास्त, घरी जाऊ जा. ये जा तिकडे हा.
हो हो, इकडचं नको टेन्शन घेऊ तू आता, जाय मस्त बहिणीचं लग्न एन्जॉय कर. <laughs> येतो मी, मारतो चक्कर 1-2 दिवसात, माझं जसं जमलं तसं. बरं
हो चालते ना.
दे ना ते पर्स.
हाय असा आहे माणूस. मा बाबाने एवढी मोठी बॅग नेली तर असं म्हटलं नाही, द्या ना मामाजी ते बॅग मी गाडीला लावून देतो. हा ईद कुशीक बांडी पर्स म्हणते, त्यांना मी घेतो. असे आहे ते लोक. तरी बिल म्हणला लागते, हो बाबा तुम्हीच लय चांगले, तुम्ही माझी पर्स वागवता. पण मा बापाजोची थैली नाही घेतली, काऊन ती यायचं मान कमी झाला असता ना, जवळ होय ना तो सासऱ्याच्या हातची थैली कसा घेईन, यायचं इज्जत कमी नाही होणार. पण म्हाताऱ्या जवळ आहे ना, पण म्हाताऱ्या सासऱ्यानं याच्या पुढे पोत्याचे पोते उचलून आणले तर त्याचं काम आहे, ते ते त्याच्या पोरीच्या घरी आणतील. हे कसे काय त्याच्या हातची थैली घेतील, यायचं इम्प्रेशन डाऊन नाही होणार, जवळ होत ना. मला म्हणते दे पर्स. राहू दे, काय पर्स नाही घ्यायला लागत. येते हा, ये जा 2-3 दिवसांना, मी फोन करीलच तसा.